विभागीय साई ज्योती सरस महोत्सवाचे जलसंपदा मंत्री राधकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. न्यू लाईन दिनांक सोळा ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अहिल्यानगर येथे होणाऱ्या नाशिक विभागातील महिला स्वयंसहायता गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूच्या विक्री प्रदर्शनासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विविध प्रकारच्या खाद्यपदार्थाबरोबरच महिलांच्या कलाकुसरतेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. न्यू लाईन न्यू लाईन कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिष येरेकर यांनी केले. यावेळी ते म्हणाले की जिल्ह्यात उमेद अभियान ही एक लोक चळवळ बनत चालली आहे. जिल्ह्यात चार लाख महिला गटात सहभागी झाल्या आहेत व सर्व कर्मचारी यावर जीव ओतून काम करत आहेत. जिल्ह्यात एकूण एक हजार एकशे चौऱ्याहत्तर ग्रामसंघ असून त्यापैकी सातशे पंचावन्न ग्रामसंघांना ग्रामपंचायत मार्फत स्वतःचे कार्यालय उपलब्ध करून देणारा अहिल्यानगर हा पहिलाच जिल्हा आहे. ऑनलाईन बाजारपेठेसाठी उमेद स्मार्ट वेब पोर्टल सुरू करण्याचा आले. या वर्षात त्र्याहत्तर हजार नऊशे नऊ महिला लखपती दीदी झाल्या आहेत. यात आणखी संख्या वाढेल. नगरकरांनी मोठ्या संख्येने ग्रामीण महिला उद्योजकांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन सीईओ साहेबांनी केले. न्यू लाईन न्यू लाईन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले की कर्तबगार पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण उमेद अभियानामुळे स्त्री ही कर्तबगार झाली आहे. वयामध्ये पुरुषाचा सहभाग आहे अशी म्हण झाली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शासनामार्फत अनेक प्रकारच्या योजना राबविल्या जातात. यामध्ये जिल्ह्यात बारा लाख महिलांच्या खात्यावर एकशे वीस कोटीचा निधी वितरित झाला असल्याचे सांगितले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष सुरू असताना विभागीय प्रदर्शन अहिल्यानगर जिल्ह्यात होणे हा खूप मोठा योगायोग व महिलाच्या आर्थिक सक्षमीकरणाची अभिमानास्पद गोष्ट आहे. बँका महिलांना व गटांना त्यांच्या पारदर्शक व्यवहारामुळे कर्ज पुरवठा करण्यास इच्छुक आहे. न्यू लाईन कार्यक्रमाचे आभार व समारोप जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक राहुल शेळके यांनी व्यक्त केले. न्यू लाईन कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आदी असंख्य महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यू लाईन अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी रमेश धोत्रे.
तुम्ही काय करतो आता बचत गटात बघा.